अभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने पंढरपूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे यामध्ये प्रामुख्यानं आम्ही पंढरपूर तालुक्यातील महापूर आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्याच्या पंचनामे त्यानंतर शेतकऱ्याच्या ऊसातून कपात होणारे पंधरा रुपये आणि यासह विविध मागण्यांवर आम्ही निवेदन दिलेलं आहे आज तालुक्यातील विविध गावातून आम्हाला फोन येत आहेत की शेतकऱ्याचे नुकसानीचे पंचनामे करत असताना तलाटी आणि कृषी सहाय्यक लोक वेगवेगळे नियम आटी सांगून शेतकऱ्याची अडवणूक करत आहेत खरंतर मे महिन्यापासून पाऊस सुरू असल्यामुळं शेतात उभा असलेलं कोणतंही पीक असू द्या ऊस असो मका असो केळी असो द्राक्षे असो किंवा अन्य कोणतीही पिकं असू द्या त्यावर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे परंतु वेगवेगळ्या वेग नियम आटी लावून कमीत कमी शेतकऱ्यांना पैसे पोचवण्याचं काम हे लोक करत आहेत आणि या तलाटी आणि कृषी सहाय्यकांना त्यांच्या हाताखालच्या सगळ्या लोकांना मी आज या ठिकाणाहून इशारा देतो तुम्ही जर आम्हाला अडचणीत आमच्या जखमीवर मीठ सोडत असाल तर आम्हीसुद्धा इथून पुढं तुम्हाला नियमातच काम करायला हवणार आहे तलाट्याला कृषी सहाय्यकाला गावामध्ये किती वाजता यायचं आणि किती वाजता माघारी जायचं यासुद्धा शासनाच्या नियम आहेत आणि त्या नियमात राहूनच वर्षभर तुम्हाला काम करावं लागेल तुम्ही जर आम्हाला नियम दाखवत राहिला तर आम्हीसुद्धा आता शेतकऱ्याची पोरं तलाठी कार्यालयासमोर वर्षभर आम्ही रोज सकाळी किती वाजता तलाठी गावात येतो रोज सकाळी कृषी सहाय्यक किती वाजता गावात येतो शासनाच्या विविध योजना हे शेतकऱ्यांपर्यंत कसे पोचवतात कोण नोंदी लावायला पैसे घेतो खरेदी झाल्यानंतर किती पैसे मागतात आणि शेतकऱ्याच्या सहा काढण्यासाठी किती पैसे मागतात उतारा काढण्यासाठी किती पैसे मागतात या लोकांना सुद्धा आता आम्ही अँटी करप्शनला स्वस्त बसणार नाही आमच्या अडचणीत जर तुम्ही आमची चष्टा केली तर तुम्हाला सुद्धा पुढं कायद्यातच वागावं लागेल हा आमचा इशारा आहे पंधरा रुपयाच्या संदर्भामध्ये तो जो चाललेला निर्णय राज्य शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी ऊस बिलातून कपात केली अशा बातम्या कानावर येत आहे खर तर ही गोष्ट संताप आणणारी आहे कारण शेतकरी नुकसानीत अडचणीत आलेला आहे शेतकऱ्याचा ऊस पावसामुळं जो हुबा आहे त्याला मूळकूस लागली आहे जो नदी काठाला आहे तो बुडलेला आहे त्याचा अपेक्षित उत्पन्न येणार नाही त्यात घट झालेली आहे आणि अजून त्याच्याच ऊसाच्या बिलातून कपात करून तुम्ही देणार असाल तर मग तुम्ही आम्हाला मदतच देऊ नका आम्हाला गांजा आणि आपू लावायची परवानगी द्या आम्ही तुम्हाला कोणतीही मदत मागत नाही पळबा कुठल्या कुठल्या याच्या संदर्भामध्ये पंचनामे करण्यासाठी आता द्राक्षाचे आणि डाळिंबाचे पंचनामे करण्यासुद्धा हे अधिकारी टाळाटाळ करत आहेत ते सांगत आहेत की फळावर बाग नाही परंतु बाग फळावर येण्याआधी त्याची पूर्वतयारी होणं गरजेचं असते त्याला गावखात घालणं असेल त्याला ताण देणं असेल त्या ठिकाणी त्याची नवती काढणं असेल त्याची फुलगळ पानगळ करणं या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याशिवाय निसर्गानं साथ दिल्याशिवाय पुढचं पीक शेतकऱ्याच्या हातात येत नसतं त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं सरसकट पंचनामं झालं पाहिजे शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपयाची मदत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आपली भूमिका काय असेल मान्य आज राजू शेट्टी साहेब सोलापूर जिल्ह्यातील नुकसानगत्र भागाची पाहणी करत आहेत जर सरकारने शेतकऱ्यांसाठी समाधानकारक निर्णय नाही घेतले तर आम्ही सर्व राज्यभर शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर उचलू आणि या सरकारला आणि या मंत्र्यांना सहोगी पळो करून पडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही